कामधेनू दैवत त्यांच्याजवळ आहे, तरी सुद्धा मान अपमानाचं ताक मागायला शेजारच्या घरी जातात. घरा कामधेनू ताक मागो जाये, ऐसाच वाडा आहे जगामाजी. आपल्या जवळ स्वतःकडे कामधेनू सारखं दैवत आहे, तरी सुद्धा मान अपमानाचं ताक मागायला शेजारच्याच घरी जातात. असे हे एकच आहे. तेव्हा ज्ञानोबा माऊली म्हणतात, अगं मुक्ताई असं म्हणू नये, ते पांडुरंगाचे सर्वात आवडते भक्त आहेत, ते किर्तन करतात, प्रवचन करतात. त्यावेळेस मुक्ताई म्हणे, बोलोनी आयने वाडीला
बोलून आयने वाढिला डांगोरा, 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 अंतरी चकोरा गुरुविना, अंतरी चकोरा गुरुविना, बोलून आयने वाढिला डांगोरा, बोलून आयने वाढिला डांगोरा, बोलून आयने वाढिला डांगोरा, बोलून आयने वाढिला डांगोरा.